पोलीस हे पोलीस चौकीवर थांबत नाहीत, पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे गुन्हे घडतात, मुख्यमंत्र्याकडे तक्रार करणार, सामाजिक कार्यकर्त्या सौरसना देहेडकर यांची माहिती. जालना शहरातील विविध पोलीस चौक्यामध्ये पोलीस थांबत नसल्याने घटनास्थळी पोलीस वेळेवर पोहोचत नाहीत, परंतु पोलीस जर पोलीस चौकीवर थांबले तर घटनास्थळी वेळेवर पोहोचतील. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळेच गुन्हे घडतात असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या सौरसना देहेडकर यांनी केला असून आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्त्या सौरसना देहेडकर यांनी गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता दिली आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या सौरसना देहेडकर यांनी म्हटलंय की त्यांच्या घराजवळ रोडवर एका 14 वर्षीय मुलीला काही इसम बळजबरीने गाडीत घेऊन जात होते. त्यामुळे त्यांनी कदीम जालना पोलिसांना माहिती दिली, परंतु पोलीस वेळेवर आले नाहीत. पोलिसांना ट्रॅफिकमुळे येता आलं नाही असं पोलिसांनी सांगितलं. त्यामुळे सौरसना देहेडकर यांनी वाहतूक शाखेवरही रोष व्यक्त केलाय. शिवाय पोलीस हे शहरातील कोणत्याच पोलीस चौकीत थांबत नाहीत, पोलिसांच्या निष्क्रियतेमुळेच गुन्हे घडतात असा आरोप श्रीमती देहेडकर यांनी केलाय. या सर्व प्रकाराची आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार असल्याचंही रसना देहेडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
सामाजिक कार्यकर्ता रसना देहेडकर. आज जालन्यामध्ये एक घटना घडली. आज संध्याकाळी 6 वाजता पुणे येथून एक गाडी देहेडकरवाडी रस्त्याने जात होती. त्या गाडीचा मागोवा घेत काही महिला तिथे आल्या आणि ती गाडी अडवली आणि त्या गाडीत बसणाऱ्या मुलीला त्या ओढायला लागल्या. ती 14 वर्षाची मुलगी घेऊन ही गाडी चाललेली होती. तिला ओढायला लागल्या आणि त्यांची खूप भांडणं सुरू झाली आणि तेवढ्यात जोरजोरात आवाज यायला लागले. त्यांचे आवाज ऐकून मी आणि माझे पती काय चाललं म्हणून बघायला गेलो. तो बराच मॉब रस्त्यावर जमा झाला होता आणि त्या महिलांची खूप भांडणं चालू होती. ती 14 वर्षाची मुलगी घेऊन दोघंजणं आतमध्ये गाडीमध्ये बसलेले होते, तिला मध्ये घेऊन. मला संशय आला की कदाचित त्या मुलीला विकण्याचा नाही तर अनैतिक व्यापाराचा काहीतरी प्रयत्न चाललेला असेल. तो मॉब आणि ती सगळी घटना पाहून माझ्या मिस्टरांनी पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस म्हणाले आता येतोच, पण पोलीस लवकर आले नाही. अर्धा तास उलटून गेला. जेव्हा त्या महिलांना कळालं की आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला, त्यावेळी त्या गयावया करायला लागल्या आणि म्हणाल्या आम्हाला पोलीसमध्ये देऊ नका, आम्ही आमचं मिटवून घेऊ. आणि मग ती गाडी निघून गेली. त्या एक तासानंतर पोलीस तिथे आले. पोलिसांना मी विचारलं, तुम्ही का बरं एवढा वेळ केला, ती गाडी निघून गेली, आज इथे काही झालं असतं, मारामारी झाली असती, खून झाला असता, तुम्ही काय केलं असतं? ते म्हणाले आम्हाला ट्रॅफिकमधून यायला वेळ लागला. कारण जालन्याचं जे कदीम जालना पोलीस स्टेशन आहे ते पहिले मुक्तेश्वर द्वारजवळ होतं, त्यावेळी ते त्यांना जवळ होतं यायला. परंतु आता ते पोलीस स्टेशन इतकं लांब फेकलेलं आहे, इतकं लांब टाकलेलं आहे की तिथून यांना खरंच त्यांना वेळ होतो. मी त्यांना म्हटलं तुम्ही गाडी का नाही आणली? तर म्हणे गाड्या आमच्या पोलीस स्टेशनला दोनच उपलब्ध आहे आणि आम्ही गर्दीतून येऊ शकत नाही. अरे तुम्ही गर्दीतून येऊ शकत नाही, मग ट्रॅफिक पोलिसांचं काय काय काम आहे? माझ्या मनात विचार आला की ट्रॅफिक पोलीस जालन्यात कुठेच नाही. म्हटलं पोलीस चौकी, म्हणे पोलीस चौकीवर पोलीसच सांगतात, पोलीस चौकीवर पोलीस थांबत नाही. जर पोलीस चौकीवर पोलीस थांबत असले तर ताबडतोब 5 मिनिटात इथे आले असते आणि त्या गाड्या पकडल्या असत्या आणि काय चाललं हे आम्हालाही समजलं असतं.
परंतु या घटना ज्या घडतात त्या केवळ पोलीस स्टेशनच्या निष्क्रियतेमुळे घडतात. दुसरं असं की पोलीस चौक्यांमध्ये पोलीस पाहिजे. जालन्यामध्ये ट्रॅफिक पोलीस नाही, पोलीस चौक्यांमध्ये पोलीस नाही. जनतेकडे काय गुन्हे चाललेले आहे, काय मारामाऱ्या चालल्या त्याकडे पोलीस लक्ष देत नाही. त्यामुळे जालन्यातील वातावरण हे खूप बिघडलेलं आहे. मागील 6 महिन्यात जालन्यात किती खून झाले याचा व्हिडिओ मी टाकला होता. जवळजवळ 60 ते 70 खून झालेले आहेत, पण त्याचा शोध अजून काहीही लागलेला नाही. चोऱ्या झाल्या तेवढ्यापुरतं पेपरला येतं, त्या चोऱ्या पकडल्या का नाही हे सुद्धा काही समजत नाही. तर माझी अशी विनंती आहे, मी उद्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे आणि सांगणार आहे की पोलिसांना गाड्या उपलब्ध करून द्या आणि पोलीस चौक्यांमध्ये पोलीस आहे का नाही हे लक्ष देण्याकरता त्या डिपार्टमेंटला समजावून सांगा आणि ट्रॅफिक पोलीससुद्धा पाहिजे, तरच या गोष्टीचा काहीतरी फायदा होईल किंवा लोक सुरक्षित राहतील. तुम्ही म्हणता महिला सुरक्षित आहे, आम्ही महिलांचा असं करू, न्याय देऊ, लाडकी बहीण आहे, आम्ही त्यांना पैसे देऊ. अहो, आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नकोत, परंतु आम्हाला संरक्षण पाहिजे आणि ते संरक्षण कटाक्षानं पोलिसांनी आम्हाला दिले पाहिजे. नुसतं पोलिसांचं नाव काढलं तर ते लोक घाबरले. जर पोलीस आले असते तर त्या गोष्टीचा पूर्ण काय झालं काय नाही, ते मुलगी कशासाठी नेऊन राहिले हेही आम्हाला समजलं असतं.